माझी गाडी रेड सिग्नलवर थांबली तेव्हा खूप सारे भिकारी माझ्या गाडीच्या शेजारी येऊन उभे राहिले. माझ्याकडून भीक मागू लागले. समोरच फुटपाथवर मळलेले कपडे घालून एक मुलगा हातामध्ये खेळणी घेऊन उभा होता. त्या उन्हात देखील तो अनवाणी पायाने उभा होता. सुकलेल्या ओठांवर जीभ फिरवून त्याने त्याचे ओठ ओले केले होते. मी त्याच्या नजरेकडे लक्ष दिलं तेव्हा तो समोरच्या ज्यूसच्या दुकानाकडे पाहत होता. कदाचित त्याला तहान लागली होती. माझ्या गाडीच्या समोर उभे असलेले भिकारी माझ्याकडे भीक मागत होते, परंतु माहिती नाही का समोर फुटपाथवर उभा असलेला मुलगा माझं लक्ष त्याच्याकडे वेधून घेत होता. मी त्या भिकाऱ्यांसमोर डॅशबोर्डवर असलेली काही चिल्लर दिली. ते ती चिल्लर घेऊन निघून गेले. मी त्या मुलाला इशारा करून माझ्या गाडीच्या जवळ बोलावलं. तो लगेचच माझ्या गाडीजवळ आला. तो बोलू लागला, साहेब, खेळणी घ्या, तुमच्या मुलांसाठी खूप खुश होतील. मी एक साधंसं हसू माझ्या चेहऱ्यावर आणलं. खिशातून पन्नासची नोट काढली आणि म्हणालो, हे पन्नास रुपये घे आणि समोरच्या दुकानातून ज्यूसचा ग्लास पी. माझं ते बोलणं ऐकून तो हैराणीने मला पाहू लागला. तो बोलू लागला, नाही साहेब, तुमचे खूप आभार. मी म्हणालो, तुला तहान लागली आहे, जाऊन ज्यूस पी. परंतु त्याने ती पन्नासची नोट माझ्याकडून घेतली नाही. तो बोलू लागला, तुम्हाला जर खेळणी पाहिजे असेल तर घ्या. मी हसू लागलो. मी म्हणालो की माझी मुलं आता मोठी झाली आहेत, त्यांचं वय या खेळण्यासोबत खेळण्याचं नाही. हे ऐकून त्याच्या चेहऱ्यावर उदासपणा आला. चेहऱ्यावर आलेली ती आनंदाची लहर एकदमच फिकी पडली. तो बोलू लागला, साहेब, जर खेळणी घ्यायची नव्हती तर मला तुमच्याजवळ का बोलावलंत? मी म्हणालो, ज्यूस पी, एवढ्या उन्हात उभा आहेस, माझ्या मेहनतीने कमावेन तेव्हा त्या कमाईतून पिणार आणि तसंही तहान लागल्यानंतर साध्या पाण्याने सुद्धा देखील ती तहान भागतेच की. साहेब, यासाठी पन्नास रुपयांचा ज्यूस का पिऊ? तो बोलू लागला, साहेब, ही पन्नासची नोट माझ्या अजून खूप साऱ्या गरजा पूर्ण करू शकेल. असं बोलून तो तिथून निघून गेला. मी हैराण होतो की त्याने माझ्याकडून पन्नासची नोट का नाही घेतली. तो गरजू होता. जर त्याची इच्छा असती तर त्याने माझ्याकडून पैसे घेतले असते. ज्यूस नसता प्यायला, साधं पाणी प्यायला असता तरी चाललं असतं, पण निदान हे पैसे तरी त्याच्या कामी आले असते. त्या मुलाने माहीत नाही का मला हैराण केलं होतं. रेड सिग्नल ग्रीन सिग्नलमध्ये बदलला होता, परंतु मी तिथेच उभा होतो. गाड्यांच्या त्या मोठ्या आवाजातील हॉर्नने मला भानावर आणलं. मी लगेचच गाडी सुरू केली आणि पुढे निघालो. घरी येऊन देखील माझं लक्ष त्या मुलाकडेच होतं. जेव्हा मी घरी येत होतो तेव्हा मला खूप भूक लागली होती. त्यामुळेच मी फोन करून माझ्या बायकोला सांगितलं होतं की जेवण तयार करून ठेव. त्यामुळेच जेव्हा मी घरी पोहोचलो तेव्हा डायनिंग टेबलवर जेवण तयार होतं.
मी मुलांसोबत थोडं बोललो, हातपाय धुतले आणि टेबलवर येऊन बसलो. माझ्या बायकोने जेवणासोबत पकोडे देखील केले होते. लगेचच थंड पाण्याचा ग्लास माझ्यासमोर ठेवला. जसा मी पाणी पिऊ लागलो त्या मुलाचा चेहरा माझ्यासमोर येऊ लागला. त्याचे ते सुकलेले ओठ, त्याचे ते अनवाणी पाय, परंतु चेहऱ्यावर इमानदारीची चमक. त्या मुलाने मला खूपच खुश केलं होतं. मला माहीत नाही का, परंतु मी अगदी आरामात जेवण करू शकलो नाही. दुसऱ्या दिवशी माझी भेट त्या मुलासोबत पुन्हा झाली. या वेळेला काही तरुण मुलं त्याच्यासोबत भांडत होती आणि त्याच्याशी हातापायी करत होते. मी गाडी एका साईडला लावली आणि गाडीतून खाली उतरलो तेव्हा त्यांच्याजवळ गेलो तेव्हा ते तरुण त्या मुलाची कॉलर पकडून त्याला गदागदा हलवत होते. तो बोलू लागला, मी सांगितलं तर आहे ना की मी कोणाची चोरी केली नाही. ते तरुण मुलं बोलू लागले की तू आमच्याजवळ उभा होतास, खरं खरं सांग, आमचं पॉकेट तू कुठे लपवलं आहेस? मी त्या तरुणांजवळ गेलो. मी म्हणालो, लाज नाही वाटत लहान मुलाला बघून त्याच्यावर आरोप लावताय? त्या तरुण मुलांनी त्या मुलाच्या हातातून खेळण्याची पिशवी देखील हिसकावून घेतली होती. ते बोलू लागले, तुम्हाला माहीत नाही, हा चोर आहे. हाच आमच्या अगदी शेजारी उभा होता आणि आता मी पाहिलं तर माझं पॉकेट गायब आहे. तरुण खूपच रागात होता. मी म्हणालो, तू हे कसं बोलू शकतोस की या मुलाने तुझं पॉकेट चोरलं आहे? तो बोलू लागला, तो माझ्या बाजूला उभा होता. तो मुलगा बोलू लागला, मी खरं बोलतोय, मी कोणती चोरी केली नाही. मला माहीत नाही की यांचं पॉकेट कुठे आहे. मी तर तसंही इथे नेहमीच उभा असतो खेळणी विकण्यासाठी. माझ्या आईने मला मेहनत करायला शिकवलं आहे, चोरी करायला नाही शिकवलं. मी स्वप्नात देखील कधीच माझा पैसा चोरून माझ्या खिशात टाकू शकत नाही. चोरी करायची असती तर मी भीक मागत असतो. खेळणी घेऊन प्रत्येक गाडीजवळ जाऊन त्याला विकण्याचा प्रयत्न केला नसता. तरुण बोलू लागला, प्रत्येक चोर हे असंच बोलतो. कोणता असा चोर आहे तो स्वतः सांगतो मी चोरी केली आहे. मी म्हणालो, किती पैसे होते त्या पॉकेटमध्ये? तरुण बोलू लागला, आमच्या खिशामध्ये दोन हजार रुपये होते. मी माझ्या खिशातून पैसे काढले तेव्हा तो मुलगा बोलू लागला, साहेब तुम्ही यांना का पैसे देताय? मी सांगितलं ना, मी यांचे कोणतेच पैसे चोरले नाहीत. यांना मला मारायचं आहे ना, मारू देत, परंतु मी चोर नाही. त्यामुळेच ती भरपाई भरण्याची तुम्हाला काहीच गरज नाही. सध्या तरी मी ते दोन हजार रुपये देऊन ते प्रकरण तिथेच मिटवलं होतं. तो मुलगा बोलू लागला, तुम्ही चांगलं नाही केलं. आता बघा काही दिवसानंतर हे पुन्हा माझ्यावर चोरीचा आरोप लावतील. हे लोक असेच आहेत, जाणून बुजून लहान मुलांना त्यांचा निशाणा बनवतात, जेणेकरून तुमच्यासारख्या साध्या मनाच्या लोकांना मूर्ख बनवून त्यांच्याकडून पैसे काढून घेऊ शकतील. मी म्हणालो, जाऊ देत रे, तू सांग की खेळणी तू मला किती रुपयाला देशील?
तो बोलू लागला, साहेब तुम्ही तर सांगितलं होतं की तुमची मुलं मोठी आहेत, तुम्ही माझ्या खेळण्यांचं काय कराल? मी म्हणालो, एक खेळणं मला दे, माझ्या घरी कामवाली येते, तिच्या मुलाला देईल आणि बाकीचे माझ्याकडून तू गरीब मुलांना वाटून टाक. माझं बोलणं ऐकून तो काही वेळ मला पाहत बसला आणि मग खांदे उचकावून त्यांनी सगळी खेळणी मला दिली, जी दोन हजार रुपयांची होती. तो बोलू लागला, गरजवंत मुलांना खेळणी तुम्हीच वाटा, खुश होतील, तुम्हाला आशीर्वाद देतील. मी म्हणालो, तू तर अगदी छान बोलतोस, ये बस गाडीत, तुला मी घरापर्यंत सोडतो. तो बोलू लागला, नको साहेब, देवाने अकरा नंबरची बस दिली आहे ना, जाईन मी त्या बसने माझ्या घरी. त्याचं ते बोलणं मला हैराण करणारं होतं. मी म्हणालो, म्हणजे काय अर्थ आहे अकरा नंबरची बस? तो हसू लागला. मग स्वतःच्या दोन्ही पायांकडे पाहत बोलू लागला, देवाने दोन पाय दिले आहेत चालण्यासाठी, त्यामुळेच मी चालत जाईन आणि माझी वस्ती देखील इथून जवळच आहे, मी चालतच तिथे जाईन. मी म्हणालो की मला तुझ्या घरी यायचं आहे. तो बोलू लागला, का? माझ्या घरी तुम्हाला का जायचं आहे? मी म्हणालो, असंच चहा पिण्याचं मन करत आहे, तुझ्या घरी नेऊन मला चहा नाही पाजणार का? माझं बोलणं ऐकून तो बोलू लागला, साहेब आमचा चहा तुमच्या घशाखाली उतरणार नाही. आमच्या इथे फक्त पाण्यामध्ये चहाची पावडर टाकली जाते, दूध नाही टाकलं जात, कारण की दूध खूपच महाग झालं आहे. माहीत नाही का त्याचं ते बोलणं माझ्या मनाला अगदी लागत होतं. मी म्हणालो, तरी देखील मी तेच पिणार, तू मला घेऊन चल. त्याला पाहून मला खूप काही आठवलं. मी खूप आग्रह केल्यानंतर देखील तो माझ्या गाडीत बसला नाही. नाविलाजाने मला त्याच्यासोबत चालत जावं लागलं. रस्त्यामध्ये मी त्याला विचारत राहिलो की त्याच्या घरामध्ये अजून कोण आहे. तो बोलू लागला, माझे वडील आहेत, परंतु जेव्हापासून त्यांना पॅरालिसिसचा अटॅक आला आहे ते अंथरुणावरच पडून असतात. लहान बहीण भाऊ आहेत, ते शाळेत जातात. मी म्हणालो, तू शाळेत का नाही जात? तो बोलू लागला, साहेब जर मी शाळेत गेलो तर कमावेल कोण? तसंही मी आणि आई असे दोघेच आहोत जे घरामध्ये कमावून आणतो. मी खेळणी विकतो आणि माझी आई लोकांच्या घरामध्ये घरकाम करते. मी अगदी मनापासून त्या मुलाचं बोलणं ऐकत होतो. बोलण्या बोलण्यात त्याची वस्ती देखील आली होती. तिथे सर्वच घरं अगदी लहान लहान होते. खूप साऱ्या झोपड्या देखील बनवलेल्या होत्या, तर कुठे पडद्यांनी घराचा दरवाजा बनवला गेला होता. त्यामध्ये सर्वात शेवटी असलेल्या घरामध्ये तो मुलगा मला घेऊन जात होता. तिथे असे खूप सारे लोक होते ज्यांना मी रोजच्या रोज भीक मागताना पाहत होतो.
जे कुबड्यांच्या साहाय्याने ते कधी जमिनीवरून स्वतःला अगदी घसरवत माहीत नाही काय काय सांगून लोकांकडून पैसे जमा करत होते. परंतु आता तर ते व्यवस्थित त्यांच्या घराच्या बाहेर पलंग टाकून त्यांची कमाई मोजत होते. मला पाहताच स्वतःचे पैसे देखील लपवत होते. जणू काही मी त्यांच्यापासून ते पैसे हिसकावून घेणार आहे. मी त्या मुलासोबत चालत चालत त्याच्या घरापर्यंत आलो. ते घर खूपच जुनं होतं. मातीचं घर होतं आणि फक्त एकच खोली होती. दरवाजा माझ्या उंचीपेक्षा खूपच लहान होता. त्यामुळे मला जरा वाकून घरामध्ये जावं लागलं. त्या खेळणी विकणाऱ्या मुलाने बाहेरूनच आवाज दिला होता, आई, बघ तर आपल्या गरीब घरामध्ये कोण आलं आहे. पाहून तर तू बेशुद्धच होशील, असं बोलून तो हसू लागला होता. मी जरा मान खाली झुकवून त्या घरामध्ये गेलो होतो. घरामध्ये गेल्यावर पाहिलं तर एका कोपऱ्यामध्ये जमिनीवरच अंथरूण टाकून एक माणूस झोपलेला होता. मला पाहताच तो खूप हैराण झाला होता. कदाचित तो काहीतरी सांगू इच्छित होता, परंतु त्याला बोलता येत नव्हतं. मी जसा नमस्कार केला तेव्हा तो मला माझ्या नमस्काराचे उत्तर देऊ लागला. मग अशा प्रकारे दुसरीकडे नजर फिरवली. तिथे एका कोपऱ्यात जमिनीवर चूल मांडलेली होती. शेजारी लाकडं पडलेली होती आणि सोबतच जेवणाची काही भांडी पडलेली होती. खोलीला अगदी व्यवस्थित सेट केलं होतं. तिथे कोणत्याच प्रकारची घाण नव्हती. सर्व काही अगदी व्यवस्थित आणि साफसूफ, अगदी स्वच्छ ठेवलं होतं आणि ते दृश्य पाहून मला त्या मुलावर आणि त्याच्या आईचा अभिमान वाटत होता. मी विचार करत होतो की नक्कीच यांचं घर देखील एकदमच गरीब आणि भिकाऱ्यासारखं अस्वच्छ असेल, परंतु तसं तिथे अजिबातच नव्हतं. त्याने एका बाजूला गादी अंथरून माझ्यासाठी जागा बनवली आणि बोलू लागला, साहेब, जर तुम्हाला ठीक वाटत असेल तर तुम्ही इथे बसू शकता, नाहीतर तुमची मर्जी. आमच्या या गरीब घरामध्ये बसण्यासाठी नाही स्टायलिश सोफा आहे आणि नाही कोणती खुर्ची. तुम्ही या जमिनीवरच ही गादी अंथरून बसतो. जर एखादा मोठा पाहुणा दूरवरून आला तर आम्ही या गादीवर त्याला बसवतो. मी हसत त्या मुलाकडे पाहिलं आणि की जो एखाद्या मोठ्या माणसाप्रमाणे गप्पागोष्टी करत होता. मी हसत त्याच्या केसांवरून हात फिरवला आणि मग तिथेच त्या गादीवर मांडी घालून बसलो. तेवढ्यातच त्याची आई तिथे आली. त्याच्या आईच्या पायातील चप्पल तुटलेली होती. अजूनही ती त्या घरापासून लांबच होती. तेव्हा मला तिच्या घासत आणलेल्या पायांचा आवाज आला होता. तो लगेचच जाऊन बोलू लागला, आई, आलीस? तेव्हा एक बाई घरात आली. तिची चप्पल तुटलेली होती. एखाद्या तारेने तिने ती चप्पल जोडण्याचा अयशस्वी प्रयत्न केला होता. मला तिच्या झोपडीत बसलेलं पाहून ती अगदीच हैराण झाली होती. ती बोलू लागली, ए छोटू, झोपडीमध्ये कोणत्या साहेबांना बसवलं आहेस? आपल्या या गरीब घरामध्ये हा कोण आला आहे? पण टॅक्स वसुली करणारा साहेब तर नाही ना?
तू कोणाची चोरीमारी केली नाहीस ना?" आई तर खूपच घाबरली होती. परंतु दुसऱ्या क्षणी तिचा मुलगा तिच्या कानामध्ये काहीतरी बोलू लागला तेव्हा ती थोडी निर्धास्त झाली. नमस्कार करून थोड्या अंतरावर बसली. तो मुलगा, ज्याचं नाव छोटू होतं, तो बोलू लागला, आई, पाहुणे आले आहेत, त्यांच्यासाठी चहा बनव. बोलत होते की आपल्या घरातला चहा पिऊन जातील. इतकं बोलल्यानंतर ती बाई जरा गडबडली. मग तिच्या पदरामध्ये असलेले पैसे काढून बोलू लागली, जा छोटू, दूध घेऊन ये, तुझ्या साहेबांना चहा बनवून देते. परंतु मी लगेचच नकार दिला की नाही नाही, या सगळ्यांची अजिबातच गरज नाही. तुम्ही तुमच्यासाठी जसा चहा बनवता मला देखील तसाच चहा बनवून द्या. तेव्हा ती बाई जरा गडबडली, परंतु त्यानंतर एका साईडला असलेली चूल पेटवायला बसली आणि मग चहा बनवायला. छोटू त्यांच्या वडिलांजवळ बसून त्यांचे पाय दाबत होता आणि मला त्यांच्या परिस्थितीबद्दल सांगू लागला. बोलू लागला, आम्ही सुरुवातीपासूनच इथे राहत नव्हतो, तर माझ्या वडिलांच्या मोठ्या भावाने आमच्यावर खूपच अन्याय केला आहे. आमचं देखील स्वतःचं घर होतं. आम्ही सर्वांसोबत एकत्र राहत होतो. मी माझ्या कुटुंबाचा सर्वात लाडका मुलगा होतो. परंतु जसा आजोबांचा मृत्यू झाला तेव्हा सर्व काही बदलून गेलं. काकाने आमच्याकडून आमची जमीन हिसकावून घेतली आणि आम्ही रस्त्यावर आलो. मग तर माझ्या वडिलांची ही अशी अवस्था झाली की ज्यामुळे आम्ही मजबूर झालो की मी रस्त्यावर जाऊन खेळणी विकू लागलो आणि माझी आई घरामध्ये जाऊन घरकाम करू लागली, जेणेकरून कमीत कमी दोन वेळेस खाऊ शकू. मी त्या मुलाचं बोलणं ऐकत होतो जो माझ्या आधीच मोठा झाला होता. त्याच्या भावना, त्याचे विचार कुठे ना कुठे माझ्यासोबत मिळत्या जुळते होते. तेव्हापर्यंत त्याच्या आईने चहा देखील बनवला होता. खरं तर तो चहा नव्हता, तर चहा पावडर आणि पाणी उकळवून माझ्यासमोर ठेवलं गेलं होतं. ती बाई मला चहा प्यायला सांगू लागली. मी जसा पहिला घोट घेतला तेव्हा ती सवय मला खूपच दूरवरची आठवण करून देऊ लागली. तो मुलगा मला त्याच्याबद्दल, त्याच्या नातेवाईकांबद्दल खूप काही सांगत राहिला आणि मी सर्व काही शांतपणे ऐकत राहिलो. मग तिथून उठू लागलो. उठण्याच्या आधी मी माझ्या पॉकेटमधून पाच हजार रुपये काढून त्या बाईच्या हातावर ठेवले होते. मी बोलू लागलो, हे मी उपकाराने देत नाही किंवा दया म्हणून देखील देत नाही, तर तुमच्या मुलाला बक्षिसाच्या स्वरूपात देत आहे. खूप चांगला वाटतो हा मुलगा मला. तुम्ही याला खूप चांगले संस्कार दिले आहेत. इतक्या लहान वयात खूप काही छान छान बोलतो आणि आयुष्यात खूप यशस्वी होईल हा. परंतु त्या बाईने ते पैसे माझ्या हातात पुन्हा ठेवले. ती बोलू लागली, आम्हाला तुमच्या पैशांची गरज नाही. तुमच्यासारखी चांगली माणसं आजही या जगामध्ये हजर आहेत हेच खूप आहे. फक्त तुम्ही आमच्यासाठी प्रार्थना करा की आमची ही संकटं लवकरात लवकर कमी होऊ देत. मी तर त्या घरातून निघून आलो, परंतु मी त्या मुलासाठी खूप काही करू इच्छित होतो.
त्यामुळेच मी त्या मुलाच्या आईवडिलांसोबत चर्चा केली आणि मग त्याचं तिथेच त्याच्या झोपडीजवळ असलेल्या शाळेमध्ये ॲडमिशन केलं. तो मुलगा बोलू लागला की मी नाही शिकणार. जर मी शिकायला गेलो तर माझे लहान बहीण भाऊ आहेत, माझे आई वडील आहेत, त्यांचा खर्च कोण पुरवेल, माझी खेळणी कोण विकेल. परंतु मी त्याला म्हणालो, तू सकाळी आठ ते दुपारी एकपर्यंत अभ्यास कर आणि मग त्यानंतर संध्याकाळी तिथे एका दुकानात तुझी खेळणी विक. देव तुझ्या कामामध्ये तुला नक्कीच यश मिळवून देईल. तो एकदमच माझा चेहरा पाहू लागला, बोलू लागला, तुम्ही माझ्यासाठी इतकं सगळं का करताय? शेवटी तुमचं आणि माझं काय नातं आहे? माझ्याजवळ इतके पैसे कुठून येतील ज्यामुळे मी इथे दुकान उभं करून खेळणी विकू शकेल? परंतु मी त्याला वचन दिलं होतं की हे बघ, हे सर्व तुझ्यासाठी मी करेन, हे तुझ्यावर कसलेच उपकार नाहीत, तर तुझ्यावर कर्ज आहे. जसजसा तुला नफा व्हायला सुरुवात होईल तेव्हा तू माझं ते कर्ज फेडून टाक. हे ऐकून तो मुलगा खुश झाला होता. त्याची आई मला पुन्हा एकदा आशीर्वाद देऊ लागली, माझ्या मुलांना आशीर्वाद देऊ लागली. मी तिथून परत आलो. दुसऱ्या दिवशी मी सर्वात आधी त्या मुलाचं आणि त्याच्या लहान बहीण भावांचं शाळेत ॲडमिशन करून घेतलं आणि मग त्या मुलाला एक सुंदर खेळण्याने भरलेलं छोटंसं दुकान देखील खरेदी करून दिलं. त्याला पाहून त्याच्या डोळ्यांमध्ये एक वेगळीच चमक आली होती, अगदीच माझ्याप्रमाणे, जसं एका वयात पोहोचल्यानंतर मी देखील खूप सारी स्वप्न पाहिली होती. एका मुलाला त्याच्या स्वप्नांच्या दिशेने रस्ता दाखवून मी माझ्या कामावर परत आलो होतो. भूतकाळाचे दरवाजे उघडले गेले होते. मला खूप काही आठवू लागलं होतं. मी फक्त आणि फक्त दहा वर्षांचा होतो तेव्हा माझ्या वडिलांचा मृत्यू झाला होता. वडिलांच्या मृत्यूनंतर जणू काय आमच्यावर दुःखाचा मोठा डोंगरच कोसळला होता. पूर्ण कुटुंबाने आमच्यासोबतचे सगळे नातेसंबंध तोडले होते. माझी आजी या हट्टावर पेटली होती की ती माझ्या आईचं लग्न माझ्या काकासोबत लावून देईल. काका खूपच अत्याचारी होता. याआधी त्याने त्याच्या तिन्ही बायकांना मारून मारून त्यांचा खून केला होता किंवा त्या काकाला सोडूनच पळून गेल्या होत्या. कुठे ना कुठे त्यांना वाईट व्यसन देखील होतं. माझ्या आईने अगदीच नकार दिला की ती पूर्ण आयुष्य माझ्या नवऱ्याचं नाव घेऊनच बसेल. माझ्या वडिलांवर तिचं खूप प्रेम होतं. इतर कोणाबद्दल ती विचार देखील करू शकत नव्हती. आणि सोबतच मी देखील दहा वर्षांचा होतो. कधी ना कधी मला देखील मोठं व्हायचं होतं. माझ्या आईचा आधार बनायचा होता. परंतु आजी हट्टी होती. मग एके रात्री काकाने त्यांच्या सगळ्या सीमा पार करण्याचा प्रयत्न केला तेव्हा माझ्या आईने काकाच्या जोरदार कानाखाली लगावली आणि त्या कानाखालीचा बदला घेण्यासाठी काही दिवसातच पूर्ण कुटुंबासमोर काकाने माझ्या आईच्या चारित्र्याचे अगदी धिंदवडे काढले. तिच्यावर असे घाणेरडे आरोप केले की माझ्या आईला हार्ट अटॅक आला, तिच्या हृदयाला प्रॉब्लेम निर्माण झाला. जे काय होतं, पण मी लहान राहिलो नव्हतो आणि मला चांगलं वाईट सगळं समजत होतं. परिस्थितीने मला आधीच मोठं केलं होतं. मी देखील निर्णय घेण्याच्या योग्यतेचा झालो होतो. मी माझ्या आईचा हात पकडला आणि म्हणालो की आपण आता या घरात राहणार नाही. आईच्या माहेरी देखील कोणीच नव्हतं. ती तिच्या आई वडिलांची एकुलती एक मुलगी होती आणि तिच्या आई वडिलांचा मृत्यू झाला होता. माझ्या आईचे आई बाबांच्या घरामध्ये राहत होते. मी आणि आई तिथे जाऊन राहू लागलो. ते घर खूपच छोटं होतं. खूप वर्षांपासून त्याची नीट देखभाल देखील केली गेली नव्हती. त्यामुळेच अगदी मोडकळीस आलं होतं. छप्पर देखील गळत होतं. लोकांना जेव्हा समजलं की माझी आई ऐन तारुण्यात विधवा झाली आहे तेव्हा लोक मदत करण्यासाठी आमच्या घरी आले. परंतु मी सर्वांना त्यांचे पैसे परत केले, कारण की त्यांची ती मदत वेगळ्या स्वरूपाची होती, वासनेची होती. मी सांगितलं की मी जिवंत आहे, खबरदार जर माझ्या आईला कोणीही पैसे देण्याचा प्रयत्न केला तर मी माझ्या आईचा मुलगा तिचे सगळे खर्च भागवेन. आम्हाला कोणाचीही दया किंवा भीक नकोय. लहान वयातच माझं ते बोलणं ऐकून माझ्या आईने माझ्या एका सरकारी शाळेमध्ये ॲडमिशन घेतलं. शाळा सुटल्यानंतर मी जेव्हा परत यायचो तेव्हा संध्याकाळी वर्तमानपत्र विकायला निघून जायचो. सोबतच हॉटेलमध्ये टेबल देखील साफ करायचो. माझ्या आईला शिवणकाम येत होतं, त्यामुळे घरातच तिने शिवणकाम करायला सुरुवात केली आणि आम्ही मायलेकरं स्वतःचं पोट भरू लागलो. जसजसा मोठा झालो मी अभ्यासात देखील चांगला होतो. त्यामुळे मी माझ्या घरामध्ये ट्युशन शिकवायला सुरुवात केली. स्वतःचं शिक्षण देखील सुरू ठेवलं आणि मुलांना देखील ट्युशन देऊ लागलो. आणि मग अशाच प्रकारे मी संध्याकाळी एका हॉटेलमध्ये निघून जायचो आणि तिथे रात्री बारा वाजेपर्यंत वेटरचं काम देखील करायचो. आणि ती वेळ देखील आली जेव्हा मी एम बी ए केलं आणि एका कंपनीमध्ये मला खूप चांगली नोकरी मिळाली आणि माझी आई खूप खुश होती. तो दिवस माझ्या आयुष्यातला सर्वात सुंदर दिवस होता, जेव्हा मी माझं घर घेऊन त्याची चावी माझ्या आईला दिली. आमच्या संयमाचं आणि मेहनतीचं फळ आम्हाला मिळालं होतं. माझ्या आईने माझ्यासाठी एक चांगली मुलगी पाहून माझं तिच्यासोबत लग्न लावून दिलं आणि देवाने मला दोन मुलं देखील दिली.
त्या दोन्ही मुलांना मी नेहमी संयम आणि मेहनत यांची शिकवणूक देत होतो. आज ज्या उंचीवर मी आहे, माझ्याजवळ पैसे देखील खूप आहेत आणि कोणत्याच गोष्टीची कमी नाही. मी हे सर्व कोणाकडून चोऱ्या करून आणलं नाही, तर ते माझ्या मेहनतीचं आणि आईवडिलांच्या आशीर्वादाचं फळ आहे. त्यांच्या आणि माझ्या मेहनतीमुळे इथं आलो आहे. मी माझ्या मुलांना समजावतो की हे सर्व तुम्हाला तुमच्या ताटामध्ये आयतं मिळालं आहे, परंतु यामागे किती मेहनत आणि प्रयत्न आहेत याची जाण ठेवा. त्यामुळे तुम्ही लोकांनी देखील मेहनत करा, प्रयत्न करा आणि कधीच गरीब लोकांना वाईट साईट बोलू नका. उलट तुम्हाला जितकं शक्य असेल झाल्यानंतर सगळ्यांना मदत करा. मी जेव्हा घरी पोहोचलो तेव्हा मनामध्ये शांतता होती. जी खेळणी मी त्या मुलाकडून घेऊन आलो होतो, माझ्या मुलांनी ती खेळणी पाहिली आणि हसले की बाबा, आम्ही तर आता मोठे झालो आहोत, या खेळण्याने आम्ही कुठे खेळतो. परंतु मग स्वतःच विचार करून बोलू लागले, बाबा, आपल्या घरापासून काही अंतरावर काही गरीब लोक आहेत, त्यांच्याजवळ तर खेळण्यासाठी काही खेळणी नाहीत आणि नाही घालण्यासाठी काही चांगले कपडे. मग आपण या वेळेला आमचा बर्थडे सेलिब्रेट करण्याऐवजी त्याच पैशातून त्या मुलांसाठी चांगले कपडे आणि खेळणी घेऊन त्यांना दिली तर ती मुलं खूप खुश होतील. माझ्या मुलांच्या तोंडून हे ऐकून मला माझ्या बायकोचा खूप अभिमान वाटू लागला, कारण गीताने तिच्या सासूच्या पावलांवर पाऊल ठेवून स्वतःच्या मुलांना इतके चांगले संस्कार दिले होते. मला अगदी असेच संस्कार माझ्या मुलांना द्यायचे होते. नक्कीच वेळ बदलायला वेळ लागत नाही, नशीब बदलायला वेळ लागत नाही. आज माझा दिवस होता तर उद्या दुसरा कोणाचा असेल. फक्त आपल्याला आपली मेहनत सुरू ठेवायला पाहिजे. कुणासमोर हात पसरवू नये. स्वतःच्या मर्यादेत राहून स्वतःच्या देवाकडे मदतीसाठी प्रार्थना करा. देव नेहमीच मेहनत करणाऱ्यांच्या पाठीशी असतो. सुरुवातीला तो आपली परीक्षा पाहतो, परंतु जर आपण आपली मेहनत, चिकाटी कायम ठेवली तर तो अगदीच भरघोस यश आपल्या पदरात टाकतो. मित्रांनो, जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.